खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. याचं कारण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकतं याची ही खरी लढाई आहे. आज महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर मोदीजींच्या प्रत्येक विकासाच्या कार्याला एक हात वर असेल, एक बटन दाबलं जाईल आणि पूर्ण समर्थन दिलं जाईल. मोदीजींनी या देशात परिवर्तनाचे जे जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक होते, अभूतपूर्व होते. होते की नाही सांगा? ऐतिहासिक होते की नाही? अभूतपूर्व होते की नाही? देश बदलणारे होते की नाही? गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे होते की नाही? या प्रत्येक निर्णयाचा विरोध सुप्रियाताईंनी केला. प्रत्येक की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाजविरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरेल झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल, याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे.